आवळा असे फळ आहे की ते हिवाळ्यामध्ये आवर्जून खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी आणि आयर्नचे प्रमाण भरपूर असते. याच्या सेवनाने शरीराचा इन्फेक्शन आणि व्हायरल आजारापासून बचाव होतो. आवळ्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. अशात जर तुम्हाला आवळ्याचे जास्त फायदे मिळवायचे असतील तर आवळा आणि मध एकत्र खाण्याचा सल्ला दिला जातो. आवळा आणि मध एकत्र खाण्याचे फायदे पाहूयात. बरेच लोक हिवाळ्यात मध आणि आवळ्याचे सेवन करतात. यातील अँटीफंगल गुणामुळे आरोग्यासंबंधी अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर केस मजबूत होण्यास मदत होते. अस्थमाच्या रुग्णांनी त्यांच्या आहारामध्ये आवळ्याचा समावेश करायला पाहिजे. यातील गुणामुळे ही समस्या कमी होण्यास मदत होते. यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे फुफ्फुसातील विषारी तत्व बाहेर काढतात. आवळ्यामध्ये असे तत्व असतात जे कोलेस्ट्रॉल लेव्हल नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. हृदयासंबंधित वेगवेगळ्या समस्या दूर ठेवण्यास मदत होते. त्वचेची चमक वाढवण्यासाठी आवळा आणि मध यांच्यातील गुण मदत करते. याच्या सेवनाने चेहऱ्यावर सुरकुत्या आणि फाईन लाईन कमी होण्यास मदत होते. एन सी बी आयच्या नॅशनल सेंटर फॉर बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशनवर संशोधनानुसार आवळ्यामध्ये मधुमेह विरोधी प्रभाव असतो, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मधाचेही काही फायदे मधुमेहामध्ये दिसून येतात. एका संशोधनानुसार मधाचा वापर मधुमेहाच्या रुग्णाचे वजन कमी करण्यासाठी, साखरेतील लिपिड्स कमी करण्यासाठी मदत होते. मधामध्ये असे अनेक गुणधर्म असतात जे पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्यास मदत करतात. हेच कारण आहे की आयुर्वेदामध्ये याचे वर्णन पचनासंबंधित समस्यांवर वरदान म्हणून केले आहे. त्याचवेळी आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे पचनसंस्था निरोगी राहते. याशिवाय यात नियमित सेवन केल्याने पचनक्रिया मजबूत होते. त्याचबरोबर आपले पचनतंत्र निरोगी ठेवण्यास मदत होते. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये आवळा आणि मधाचे नियमित सेवन करा. त्यामुळे आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होईल.